Guys, welcome to new blog. तुम्ही बघत आहात Shravan vlogs. तर आज गणपती आमची तिथं आम्ही आता गणपती आणायला चाललो. चला आपण जाऊ. मित्रांनो, आम्ही आता गणपती आणायला चाललो. चला आता आपण जाऊ.
एक काम कर बाय.
आम्ही आता चाललो गणपती आणायला. पाऊस भरपूर आहे. आता आम्ही चाललो.
इकडे ना आतमध्ये.
हा. त्या मित्रांनो, आम्ही आता आलो. मित्रांनो, आता आम्ही आलो इथं गणपती घ्यायला. हा इथे कारखाना आहे. आता आम्ही आलो. आता आम्ही आलो. आता हे बघा, इथे कारखाना आहे. विघ्नेश कला केंद्र हा कारखाना आहे. तिथं आम्ही चाललो आता कारखान्यात. आता आम्ही परत गणपती घ्यायला. मित्रांनो, हा बघा, हा आमचा गणपती दगडूशेठ. आम्ही इतकी सर्वजण आलो.
हो, मागो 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 मागो. घे पण खाली बघ. तो बाग हा पाहिजे ना.
बंद करू. तर मित्रांनो, आता आम्ही गणपती घेऊन जायलो आता.
पुढे जाऊ.
मित्रांनो, आता आम्ही गणपती घेऊन चाललो घरी.
तडू पाठी बस भाऊ.
आम्ही चाललोत गणपती घेऊन.
तोंडात नको का?
हो का?
बस चल आतमध्ये. खाली पडला ना तो घाण.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोत घरी घेऊन गणपती. मित्रांनो, आता आम्ही गावात एंटर केलाय.
हा, लागलो होतो.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलो गणपती घेऊन.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया. आता आम्ही आलो. तर मित्रांनो, आम्ही आता आलो घरी गणपती घेऊन. मित्रांनो, हा बघा, हा गणपती आमचा आता आम्ही आणला. हा का, तर इथे तयारी करतात गणपतीची. तर मित्रांनो, आता मी तुळशीची बोकी आणायला चाललोय. हे बघा, इथे तुळस आहे. इथे मस्तपैकी झाडं लावली इथं. मित्रांनो, हे बघा, इथंशी तुळस आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे तुळस. तिथना ते बोकी काढायला सांगितले, ते बोकी नेते आता वरची. हे बघा, या अशा प्रकारे असते ही न्यायची. अजून एक काढू आपण. हे बघा, ही एक काढतो. हे बघा, ह्या दोन काढल्यात मी आता. आता आपण जाऊ घरी, मग देऊ. इथं मस्तपैकी असे झाडं लावलेत छानपैकी, मस्त एकदम. आता हे बघा, मी चाललोय घरी. अरे, हे बघा, हा आमचा घर. हे बघा, आम्ही आलो घरी. तर मला छत्री बंद करतो मी आता. मित्रांनो, मी आता आलो घरात. तर मित्रांनो, आता मी रुमाल करतोय. हे बघा, हे बघ, इथं अशाच प्रकारे ज्वेलरी केलंय. हे बघा. मोरया! तर मित्रांनो, मोरया! तर मित्रांनो, आता आम्ही गणपती इथं वरती जात आहोत.
दादू, सोड याला, सोड.
बघ, इथं आम्ही गणपती बसवला. मित्रांनो, आता हे बघा, पूजा करतात पप्पा. हे बघा, पूजा चालू आहे. मित्रांनो, हे बघा, आता पूजा झाली, पप्पांनी नारळ फोडला.
आता नको मस्ती. मस्ती रे. नंतर करू का?
मित्रांनो, आता मी जातो पाया पडायला. हात, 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 हात.
पाटील उभा टेकून जा.
लांब चला.
खाली बघ, खाली बघ.
मित्रांनो, आता सर्व पाय पडून झालेले आहेत. हे बघा, आता सर्व पाय पडून झालेले आहेत आणि इकडं आतमध्ये जेवणाची तयारी चालू आहे. मोदक करतात. हे बघा, आणि आई आणि ही बाय आणि हे बघा, पूजा ताई जेवण करते. आता आरती चालू आली. आता आरती वगैरे झाले तर इथे सगळे बाहेर बसले. तर काही आता वाजले 5, तर मी ब्लॉग एंड करतो. तो उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.